नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अत्यंत महत्त्वाच्या 29 डिसेंबरच्या रिव्हिजनच्या करंट अफेअर्सच्या लेक्चरमध्ये आपण परत एकदा भेटतोय. दर रविवारी आपण BEST -50 प्रश्न जे मागील आठवड्याभराचे असतात ते सर्व सर्व घेऊन आपण तयार असतो आणि खूप छान पद्धतीनं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रिव्हिजन करत असतो. ओके, चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज फक्त आणि प्रश्नोत्तर आपण बघणार आहोत. विचार केल्याने माणूस खचतो, पण प्रयत्न केल्याने मात्र माणूस हा प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. त्यामुळे आपली जी काही प्रगती होणार आहे ते फक्त विचार केल्याने होणार नाही, तर प्रयत्न केल्याने होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि चला याच विचारांना सर्वांचं स्वागत करतो, सुरू करतो महत्त्वाच्या लेक्चरचा पहिला प्रश्न जो तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड करण्यात आलेले व्यक्ती कोण असतील? नवीन बनले तर महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे. नुकतेच मराठी या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? हे व्यक्ती आहेत सुधीर रसाळ. भारत, फ्रान्स आणि UAE या तीन देशांच्या दरम्यान एक युद्धाभ्यास साजरा केला जातो. त्या युद्धाभ्यासाचं नाव काय असेल? तर ते डेझर्ट नाईट. Desert Knight. Maharashtra सरकारने GST वरील कर, व्याज आणि दंड किंवा दोन्हीही माफ करण्यासाठी 1 नोव्हेंबर 2024 पासून एक योजना सुरू केली होती. त्या योजनेचं नाव काय आहे? तर ते अभय योजना, पर्याय क्रमांक 2. भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कप 2024 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? हे व्यक्ती आहेत सलमान खान. आणि खो खो नॅशनल चॅम्पियनशिप जे 2024 मध्ये पार पडलं होतं त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा भारतात 1 नंबरला आहे, प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. खो खोमध्ये 9 प्लेअर असतात, लक्षात ठेवा. नुकतेच सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024चा विजेता संघ कोणता असेल? तर तो आहे मुंबई. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी मुंबईने जिंकला आहे. नुकतेच हिंदी महासागरामध्ये एक चक्रीवादळ आलेलं होतं, त्या चक्रीवादळाचं नाव आहे चिडो चक्रीवादळ. ह्यानुसार मायोट नावाचं एक बेट आहे, तो बेट समूळ नष्ट झालेला आहे आणि या बेटावरती कोणत्या देशाचा हक्क होता? तर तो आहे फ्रान्स या देशाचा. फ्रँकॉइस बायरू हे फ्रान्सचे नवीन पंतप्रधान बनले, लक्षात ठेवा. नुकतेच Association of Surgeon of India ASIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आले? तर हे व्यक्ती आता प्रवीण सूर्यवंशी, पर्याय क्रमांक 1. राष्ट्रीय गणित दिन हा दिन कधी साजरा केला जातो? हा असतो 22 डिसेंबरला, रामानुजन यांची जयंती असते, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचे नवीन गृहमंत्री बनलेत, नवीन जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील बनले आहेत, त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. ते ऊर्जा मंत्री पण तेच आहेत आणि कायदा व न्याय मंत्रालयाचे मंत्री पण तेच आहेत महाराष्ट्रामध्ये. मिस इंडिया USAचा किताब कोणी जिंकला आहे? हे व्यक्ती आहेत कॅटलिन सँड्रा नील. कॅटलिन नील, ठीक आहे, हे बनले तर मिस इंडिया USA. Bharat आणि खालीलपैकी कोणत्या देशादरम्यान जगात सर्वात मोठे राष्ट्रीय संग्रहालय निर्माण करण्यासाठी एक सामंजस्य करार करण्यात आलेला आहे आणि हा देश आहे फ्रान्स, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, ज्या संग्रहालयाचं नाव ठेवण्यात आले युगयुगीन संग्रहालय म्हणून, युगयुगीन संग्रहालय. राष्ट्रीय ग्राहक दिवस कधी असतो? दरवर्षी असतं. राष्ट्रीय ग्राहक दिवस हा असतो, हा लक्षात ठेवा, राष्ट्रीय ग्राहक दिवस आहे, जागतिक नाही. जागतिक 15 मार्चला असतो, मात्र राष्ट्रीय असतो 24 नोव्हेंबरला. का? कारण 24 नोव्हेंबर एकोणीसशे सॉरी 24 डिसेंबर आहे. ठीक आहे, कारण 24 डिसेंबर 1986 मध्ये एक कायदा करण्यात आला होता, लक्षात ठेवा, राष्ट्रीय ग्राहक हक्क संरक्षण कायदा.
नुकत्याच खालीलपैकी कोणाच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचे एक नवीन संकेतस्थळाचे अनावरण करण्यात आलं? तर साहजिकच हे गृहमंत्र्याच्या अंतर्गत येतं हे आणि गृहमंत्री येतं महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस, पर्याय क्रमांक 1 लक्षात ठेवा. राष्ट्रीय किसान दिवस चौधरी चरण सिंग यांची जयंती असते, जो आपण राष्ट्रीय किसान दिवस म्हणून साजरा करतो तो कधी असतं? हा असतो दिवस दरवर्षी 23 डिसेंबरला. 23 डिसेंबर लक्षात ठेवा, ज्यांना 2024चा भारतरत्न पुरस्कार देखील देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. चौधरी चरण सिंग भारताचे माजी पंतप्रधान. मिस चार्म 2024 ची विजेते कोण बनले आहेत? मिस चार्म 2024 येते आणि यांचं नाव आहे रश्मिता रशींद्रन, जे की मलेशियाचे व्यक्ती आहेत. आणि ही जी काही स्पर्धा आहे ही स्पर्धा हो चिन मिन नावाचे एक शहर आहे व्हिएतनाममध्ये, त्या ठिकाणी ही स्पर्धा पार पडली होती. गुगल कंपनीचे कंट्री मॅनेजर कोण बनले आहेत नवीन? तर त्यांचं नाव आहे प्रीती लोबाना. प्रीती लोबाना गुगल कंपनी आहे आणि गुगल कंपनीची जी काही स्थापना झाली होती 1998 झालेली होती, लक्षात ठेवा. आणि गुगल कंपनी CEO कोण असतील? तर ते आता सुंदर पिचई. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य सभागृहाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? हे मुख्य सभागृह आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. 1 जानेवारी 2025 पासून भीक देणे हा कायदेशीर गुन्हा घोषित केला आहे. तर कोणत्या शहरानं असं केलं आहे? तो शहर आहे इंदोर, पर्याय क्रमांक 4, इंदोर. नुकत्याच सर्वात कमी चेंडूमध्ये अर्धशतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण असतील? त्यांचं नाव आहे Richa Ghosh. Richa Ghosh. Para athletics world championship 2024 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? कोणत्या देशामध्ये होणार आहे हे पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियन? हे होणार आहे फ्रान्स, हे होणार भारतामध्ये, पर्याय क्रमांक 2. नुकत्याच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खालीलपैकी कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान आहे the order of Mubarak Al Kabeer नावाचा हा देण्यात आलेला आहे? हे कुवेत देशाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, कुवेत देशाचं. 25 डिसेंबर हा दिवस खालीलपैकी कोणाची जयंती सुशासन दिवस म्हणून साजरी केली जाते? 25 डिसेंबर हा दिवस आहे सुशासन दिन म्हणून साजरा करतो आपण आणि हा जो काही दिवस आहे तो असतो अटल बिहारी वाजपेयीची जयंती, पर्याय क्रमांक 2, गुड गव्हर्नन्स डे. नुकत्याच मध्य प्रदेश सरकारद्वारे तानसेन सन्मान 2023 ने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तानसेन सन्मान भेटलं कोणाला? पंडित स्वपन चौधरी यांना, पर्याय क्रमांक 1, स्वपन चौधरी. नुकत्याच चर्चेत असलेले ब्रिंग it on हे पुस्तक कोणाचं आहे? हे पुस्तक लिहिले दीपा मलिक यांनी, दीपा मलिक. नुकतेच निधन झालेले ओमप्रकाश चौटाला हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? हे होते हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री, हरियाणा, पर्याय क्रमांक 2. नुकत्याच खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रथमच गंगा डॉल्फिनचे टॅगिंग सुरू करण्यात आलेलं आहे? गंगा डॉल्फिनचं टॅगिंग सुरू करण्यात आले आसाम राज्यामध्ये, पर्याय क्रमांक 1. नुकतेच खालीलपैकी कोणाला भूतानच्या दाशो या पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे? दाशो पुरस्कार भेटला तो कोणाला? तर ते येतं अरुण कपूर यांना, जे की शिक्षण या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केल्यामुळं त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दाशो पुरस्कार हा जो आहे तो भूतानचा आहे. नुकतेच खालीलपैकी कोणत्या गावाला भारतातील पहिले सौर सीमा गाव म्हणून घोषित केलेलं आहे? सौर सीमा गाव कुठलं असेल? तर तो मसाली नावाचं गाव आहे आणि हे गाव गुजरात राज्यामध्ये येतो.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प 2.0 चे लोकार्पण करण्यात आलं. कोणाच्या हस्ते करण्यात आलं? हे करण्यात आलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प 2.0. नुकतेच खालीलपैकी कोणाला नागरिकांच्या सहभागासाठी, ज्यांनी नागरिकांना मतदानामध्ये सहभाग करून घेतलं म्हणून त्यांना आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार मिळालेला आहे, तर असे व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे संतोष अजमेरा. संतोष अजमेरा जे काही भारतीय माहिती जी सेवा आहे याच्यामधील हे अधिकारी आहेत. दरवर्षी वीर बाल दिवस असतो. कधी असतो हा दिवस? 26 डिसेंबरला असतो वीर बाल दिवस. आणि या दिवशी जे काही पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री जो बालक पुरस्कार येतं, ओके, त्यांचा पण पुरस्काराचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देतो. जे आता 17 बालकांना हा प्रधानमंत्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. ओके, राष्ट्रीय बालक पुरस्कार. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटक कोण आहेत? उद्घाटक विचारले नरेंद्र मोदी आहेत, स्वागत अध्यक्ष शरद पवार आहेत आणि अध्यक्ष आहेत तारा भवाळकर. नुकतेच खालीलपैकी कोणत्या देशाने कर्करोगावर mRNA लस तयार करण्याची घोषणा केली आहे? mRNA vaccine तयार करण्याची घोषणा केली आहे रशियानं. पर्याय क्रमांक 1 रशिया, लक्षात ठेवा. नुकत्याच जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? जमशेदजी टाटा पुरस्कार भेटला होतो कोणाला? तर हे व्यक्ती आता किरण मुजुमदार शॉ यांना. किरण मुजुमदार शॉ. नुकतेच उरुग्वे या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर हे व्यक्ती आता यमांडो ओरसी. उरुग्वेचे लक्षात ठेवा. बोट्सवानाचे डुमा बोको, फ्रँकोस बायरू हे फ्रान्सचे आहेत, जॉन महामा हे घाना या देशाचे प्रमुख बनलेले आहेत. भारतातील सर्वाधिक जास्त मोहरी उत्पादक राज्य कोणतं असेल तर तो राज्य राजस्थान, पर्याय क्रमांक बी. भजनलाल शर्मा हे राजस्थान मुख्यमंत्री आहेत. हरिभाऊ बागडे हे राज्यपाल आहेत राजस्थानचे. जी बालसुब्रमण्यम यांची खालीलपैकी कोणत्या देशामध्ये भारताचे नवीन पुढील उच्चायुक्त म्हणून निवड करण्यात आली आहे? हा देश आहे मालदीव, पर्याय क्रमांक 4. मालदीवचे राजधानी माले येतं. मोहम्मद मोइजो हे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष आहेत. वर्ष 2024 मध्ये जागतिक स्तरावर सर्वाधिक शोधले गेलेले भारतीय खेळाडू कोण असतील? तर त्यांचं नाव आहे हार्दिक पांड्या, पर्याय क्रमांक 3. नुकतेच खालीलपैकी कोणत्या देशातील अंतराळवीरांनी 9 तास स्पेस वॉक करून एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे? तर हे अंतराळवीर होते चीनचे आणि चीनच्या अंतराळ जे काही स्पेस स्टेशन आहे थोडक्यात, त्या स्पेस स्टेशनचं नाव काय असेल तर ते तियांगॉंग. तियांगॉंग. नुकत्याच महिलांमध्ये BBC Sports Personality of the Year 2024 कोण बनले? तर त्यांचं नाव आहे केली हॉजकिन्सन. केली हॉजकिन्सन. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवे अध्यक्ष बनले तर IMP point आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवे अध्यक्ष कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे व्ही रामसुब्रमण्यम. व्ही रामसुब्रमण्यम, लक्षात ठेवा. पूर्वी होते अरुण कुमार मिश्रा, पहिले होते रंगनाथ मिश्रा. नुकत्याच खालीपैकी कोणाच्या हस्ते देशात पहिल्यांदाच बायो बिटुमेनचा वापर करून बांधण्यात आलेल्या एक महामार्गाचे उद्घाटन करण्यात आले, हा रस्ता बनवण्यात आला आहे? तर हे येतं नितीन गडकरी. ओके, नितीन गडकरी लक्षात ठेवा, भारताचे केंद्रीय वाहतूक मंत्रालयाचे मंत्री आहेत. नुकत्याच खालीपैकी कोणत्या ठिकाणी लोसार या नवीन वर्षाचे उत्सव साजरा करण्यात आला? तर हा शहर आहे, हा राज्य आहे लडाख.
25 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खालीलपैकी कोणत्या दोन नद्यांचा नदीजोड प्रकल्पाचा शिलान्यास करण्यात आला? हे पहिले असणारे, लक्षात ठेवा, पहिलं प्रकल्प असणार आहे जो नदीजोड प्रकल्प केले, मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशला त्याचा फायदा होणार आहे. आणि हे दोन नद्या आहेत केन व बेतवा, या नद्या उपनद्या आहेत यमुना नदीच्या. नुकतंच निधन झालेले मनमोहन सिंग हे भारताचे कोणत्या काळामध्ये पंतप्रधान होते? तर ते 2004 ते 2014 पर्यंत, म्हणजे जवळपास 10 वर्ष हे भारताचे पंतप्रधान म्हणून काम केले. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर पण होते आणि भारताचे अर्थमंत्री देखील त्यांनी काम केलं आहे. नुकतेच भारतातील 150 ठिकाणांना जोडणारे भारतातील पहिले विमानतळ कोणते बनले असेल? तर ते आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे की दिल्ली या ठिकाणी येतो. दिल्लीमध्ये इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, लक्षात ठेवा. स्लिनेक्स युद्धाभ्यास भारत कोणत्या देशासोबत करतो? तर स्लिनेक्स, त्याचं नावात स्ली आहे, SL आहे, याचा अर्थ श्रीलंका आहे. श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान स्लिनेक्स युद्धाभ्यास आहे. मणिपूरचे नवीन राज्यपाल बनले तर त्यांचं नाव काय असेल? मणिपूरचे नवीन राज्यपाल बनले तर अजय कुमार भल्ला, जे की पूर्वी लक्षात ठेवा हे केंद्रीय गृह सचिव होते. अजय कुमार भल्ला जे नवीन राज्यपाल बनले तर त्यांचं पण तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. ओडिसाचे नवीन राज्यपाल बनले तर हरिबाबू कंभापती. राजेंद्र आर्लेकर हे बनले तर केरळचे नवीन राज्यपाल आणि बिहारचे नवीन राज्यपाल बनले तर आरिफ मोहम्मद खान, आरिफ मोहम्मद खान. ओके, लक्षात ठेवा. आणि मिझोरामचे नवीन राज्यपाल बनले तर विजय कुमार सिंग. नुकतेच खालीलपैकी कोणत्या विमानतळावर शून्य कचरा विमानतळ प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? हे शून्य कचरा विमानतळाचा प्रकल्प सुरू करण्यात आले कुठं? तर ते इंदोर, त्याला देवी अहिल्याबाई होळकर आंतरराष्ट्रीय विमानतळ असं म्हणतो आपण. तर हे प्रश्न होते अत्यंत महत्त्वाचे. I hope तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. रिव्हिजन तुमचं खूप छान पद्धतीने झालं असेल, लक्षात ठेवा. ओके, चला आपला जो काही 31 डिसेंबर, त्यानंतर 1 जानेवारी आणि 2 जानेवारी, ठीक आहे, ह्या 3 दिवशी तुम्हाला 50% सूट भेटणार आहे आपल्या सर्व कोर्सवरती. जर तुम्हाला कोणताही कोर्स घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ओके, चला थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहता Anubhav study. Thank you. Jai Hind.